हाय, हॅलो, नमस्कार. Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय खूप खास आहे, तो म्हणजे सगळ्या बायकांना दिवाळीसाठी प्रत्येक वर्षी नवनवीन साड्या घ्याव्या वाटतात. तर मग अशा प्रकारच्या ज्या साड्या आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. म्हणजेच बायकांची सध्या या प्रकारच्या साड्यांना, अशा साड्यांना खूप पसंती मिळत आहे. आणि ह्या साड्या आपल्या रेंजमध्ये म्हणजेच 3 ते 4 हजाराच्या किमतीतच अगदी तुम्हाला मिळून जातील. तर या साड्या कुठून मिळवायच्या, कुठून खरेदी करायच्या हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक म्हणून मेसेज करू शकता. मी तुम्हाला सांगेन की या साड्या कुठून खरेदी करायच्या. तुम्ही पाहू शकता या साड्या अत्यंत सुंदर आणि रिच असा लुक देतात. त्याचबरोबर एक नवीन प्रकारची डिझाईन. प्रत्येक वेळीच आपल्याला असं होतं की प्रत्येक सणावारात काठपदर घातलाय, मग अरे तोच तोच लुक येतोय, तर नाही, या साड्या एक वेगळाच लुक तुम्हाला देतात, जसं की एकदम फिनिश लुक. या साड्या तुम्ही पाहू शकता, या पैठणीमध्येही आहेत, कांजीवरम आहेत, सगळ्या प्रकारच्या साड्या आत्ता ज्या ज्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात या सर्व साड्या एक नवीन प्रकारच्या डिझाईनच्या आहेत. आणि यापैकी एक तरी साडी प्रत्येक महिलेच्या कपाटात नेहमी असतेच असते. कारण बायकांचं कसं असतं, प्रत्येक फंक्शनला जायचं आहे, वेगवेगळे फंक्शन्स आहेत, वेगवेगळ्या फंक्शन्सला वेगवेगळ्या साड्या, आपण त्याच त्याच साड्या रिपीट करू इच्छित नाही, आपल्याला घालू वाटत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीच्या या ज्या साड्या आहेत त्या तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघू शकता. ह्या साड्यांची विक्री सध्या दिवाळीमध्ये अत्यंत भरपूर मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि या साड्या बायकांची पहिली पसंत बनत आहेत. आपल्याला असं वाटत असतं की काठपदराची साडी म्हणजे खूपच हेवी लुक, पण तसंही नाही आहे. ही साडी तुम्ही घातल्यानंतर तुम्हाला कळेल की ही साडी किती लाईट वेट आहेत. म्हणजे या सर्वच साड्या ज्या मी तुम्हाला दाखवते दिसायला मात्र अत्यंत रिच लुक देतात, परंतु ह्या खूपच लाईट वेट आणि सुंदर अशा दिसतात. बहुतांश वेळा आपल्याला असं होतं मंडळी की आता नको, खूप वेळा आपण काठपदर काठपदर घातला, यावेळेस दिवाळीला काहीतरी पार्टीवेअर घालूया, तर पार्टीवेअरमध्येही मी तुमच्यासाठी हे अशा प्रकारचे ऑप्शन्स घेऊन आले आहेत. अशा पद्धतीच्या या साड्या पार्टीवेअर लुक, जर तुम्हाला सिंपल सोबर असा लुक हवा असेल तर या साड्या तुम्हाला तो लुक देऊन देतील. एवढ्या सुंदर, खास आणि रिझनेबल रेटमधल्या या साड्या आहेत. आणि मंडळी, जरी एखादी साडी फारशी महाग असलीच तरी दिवाळी वर्षातून एकदाच येते, आपण असं किती शॉपिंग करतो एक साडी, त्यामुळे काहीही हरकत नाही. आणि असा फॅन्सी लुक जर तुम्हाला मिळणार असेल तर मग काय हरकत आहे. अशा या एकदम सुंदर अप्रतिम रंगांच्या आणि सोबर असणाऱ्या साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.